नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे रेवदंडा बीच पाशी. हा आहे आपला रेवदंड्याचा अथांग समुद्र. केवढा समुद्राचा किनारा आहे बघा रेवदंड्याचा, एंडपर्यंत दिसतोय ना, म्हणजे अलिबागपर्यंत हा समुद्र किनारा आहे. बरं, इथे मी तुमच्यासाठी काही फार्म हाऊस प्लॉट आणलेला नाही आहे, इथे मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. समोरच्या बाजूला बघताय का, इथून चालत पंधरा वीस पावलांवरती रेसिडेन्शियल स्कीम, वन बेडरूम व दोन बेडरूमचे फ्लॅट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे व्ही आय पी लोकेशनला. व्ही आय पी लोकेशन म्हणजे पद्मश्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या निवासस्थानापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आपली स्कीम आहे. समोर विरंगुळा नावाचं गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. मेन आपला मुरुड अलिबाग रोडपासून फक्त दीडशे दीडशे मीटर अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे, श्री समर्थ रेसिडेन्सी. समोरच्या बाजूला तुम्ही बघताय हा आहे आपला रेवदंड्याचा किल्ला. समोर बघताय हा आहे आपला कोरलाई किल्ला. ह्या बाजूला काम सुरू झाले रोरो सेवाचं. जसं आता अलिबागला मुंबईवरनं तुम्ही तुमच्या गाडीसकट येऊ शकता, तशी रोरो सेवा रेवदंड्याला देखील सुरू होते. त्यामुळे मुंबईपासून तुम्ही इथं पोहोचणार फक्त तासाभरात तुमच्या गाडीसह. आणि हा समोरचा रस्ता गेला आपला डायरेक्ट स्कीमकडे, म्हणजे बीचपासून फक्त पंधरा ते वीस पावलांवरती आपली रेसिडेन्शियल स्कीम आहे. एखादी छोटी गुंतवणूक करायची असेल, समुद्रकिनारी घर घ्यायचं आहे, आता फार्म हाऊस प्लॉट परवडत नाही, एखादा रेसिडेन्शियल फ्लॅट घ्यायचा असेल किंवा तुम्हाला जर काही इथं कोकणात सेटल व्हायचं असेल, रेवदंडा तसं खूप डेव्हलप झालेलं आहे. आजूबाजूला सुंदर सुंदर मार्केट झालेले आहेत, परिसर छान आहे, बीचच्या जवळ आहे. वन बेडरूमचा फ्लॅट, दोन बेडरूमचा फ्लॅट, दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत. नंबर खाली दिलेला आहे. व्ही आय पी लोकेशनला प्रॉपर्टी आहे. और क्या मागताय? धन्यवाद. फोन करा, तुमचा फ्लॅट बुक करा. Thank you.